Audio Jungle. Audio Jungle.
दोन वर्षीय अनयाला पुन्हा मिळाला पुरस्कार. इंडियन बुक ऑफ रेकॉर्ड नंतर मिळाला राज्यस्तरीय आदर्श बालिका पुरस्कार. motala तालुक्यातील पानेराखेडी येथील मूळ रहिवासी व सध्या पुणे येथे स्थायिक झालेले शाहीर सुरेश कुमार वैराळकर यांची नात व अश्विनी आशिष वैराळकर यांची दोन वर्षाची मुलगी अनया हिला बुद्धिमत्तेसाठी गरुड फाउंडेशन महाराष्ट्र राज्य व व्यंकटेश बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने दिला जाणारा राज्यस्तरीय आदर्श बालिका पुरस्कार मिळाला आहे. नुकताच हा राज्यस्तरीय आदर्श पुरस्कार वितरण सोहळा दोन हजार चोवीसला पार पडला आहे. आपल्या अफाट बुद्धिमत्तेच्या जोरावर अनयाला यापूर्वी इंडियन बुक ऑफ रेकॉर्ड हा पुरस्कारही मिळाला आहे.
काय आहे?
म्हणजे
हे
tomato, corn, lemon, potato,
हां
Nepal, Canada, China, India, Japan, Pakistan, Sri Lanka.
Cut कर. हे काय आहे?
Apple, papaya, banana, kiwi, plum, watermelon, orange, strawberry, guava.